त्याच्या बाजूलाच एक भोजनाचा स्टॉल आहे. तो भोजनाच्या रांगेमधले कमी लोक आहेत, परंतु ते पुस्तकाच्या रांगेत जास्त लोक आहेत. म्हणजे जेवढी भोजनाची गरज आहे तेवढी पुस्तकाची विचारांची पण गरज आहे. इथे ते स्पष्ट चित्र दिसते आणि मी पहिल्यांदाच बघतोय, पहिल्यांदाच बार्टीचं पुस्तकाचं स्टॉल मी पाहिलेलं आहे आणि मला ते बघून खूप आनंद झालेला आहे.
बार्टीने जे बुक स्टॉल लावलेला आहे, पुस्तक जे सुविधा जी केलेली आहे, हा उपक्रम अतिशय चांगला आहे. सामान्यातील सामान्य माणूस, तळागाळातील माणसाला त्याचा फायदा होणार आहे. कारण लोकांना एकतर बाहेरील बुक स्टॉलवरती पुस्तकांच्या किमती जास्त आहेत, पण आपलं डॉक्टर babasaheb ambedkar संशोधन व प्रशिक्षण संस्था बार्टीमध्ये कमीत कमी किमतीमध्ये पुस्तकं दिली जातात, त्याच्यामुळे याचा भरपूर लोकांना फायदा होणार आहे.
डॉक्टर babasaheb ambedkar संशोधन व प्रशिक्षण संस्था बार्टी यांनी डॉक्टर परमपूज्य बोधिसत्व बाबासाहेब आंबेडकरांचे जे साहित्य आहे स्वतः तयार केलेले, त्यांनी एकदम सवलतीच्या दरामध्ये समाजासाठी आणि वाचकासाठी उपलब्ध करून दिलेले आहे. त्याच्यामुळं वाचकांना आणि समाजांना त्याच्यापासून एक ऊर्जा, बाबासाहेबांचे साहित्य वाचून ऊर्जा भेटणार आहे. आणि हा बार्टी संस्थेनं चालवलेला उपक्रम अगदी स्तुत्य उपक्रम आहे. यापुढेही त्यांनी वरच्यावर अशाच पद्धतीनं नेहमी उपक्रम चालवावा, जेणेकरून समाजाला आणि वाचकांना त्याचा फायदा होईल. याच्याबद्दल मी त्या संस्थेचे आभार मानतो आणि धन्यवाद देतो.
ज्ञानाचा महासागर असलेले विश्वभूषण महामानव डॉक्टर babasaheb ambedkar यांचा mahaparinirvan din, 67वा mahaparinirvan din या ठिकाणी लाखो अनुयायी बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी या ठिकाणी येत असतात. विशेष म्हणजे वाचाल तर वाचाल आणि शिकाल तर टिकाल ही संकल्पना प्रत्यक्षात कृतीत अंमलात आणतानाच जगातील सर्वात जास्त पुस्तक विक्री ज्या ठिकाणी होते ते ऊर्जा स्थळ म्हणजे चैत्यभूमी. आणि चैत्यभूमी या ठिकाणी बार्टीच्या माध्यमातून या ठिकाणी बार्टीचे महासंचालक सुनील वारे सर यांच्या माध्यमातून या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर जर आपण बघाल तर आपण ही जी लांबच्या लांब रांग बघतोय ती कुठल्याही जेवणासाठी किंवा कुठलीही इतर वस्तू घेण्यासाठी नाही, तर ग्रंथ घेण्यासाठी ही रांग आहे. आपल्यासोबत बार्टीचे महासंचालक वारे सर आपल्यासोबत आहेत. सर, कशा पद्धतीची ही संकल्पना राबवली जाते आणि कसा प्रतिसाद आहे? आम्ही सकाळपासून बघतोय की नजर पोचत नाही इथपर्यंत अशी दूरवर रांग आहे आणि ती ग्रंथ खरेदीसाठी आहे. काय सांगाल?
विश्वभूषण डॉक्टर babasaheb ambedkar यांच्या mahaparinirvan दिनानिमित्त त्यांना आदरांजली आपल्या सगळ्यांच्याकडूनच.
आज चैत्यभूमी इथं आपण बार्टीच्या माध्यमातून डॉक्टर babasaheb ambedkar संशोधन आणि प्रशिक्षण संस्था पुणे बार्टी यांच्या माध्यमातून ग्रंथ विक्रीचा स्टॉल लावला आहे. तशाच प्रकारे भोजनाचा सुद्धा स्टॉल लावलेला आहे. डॉक्टर babasaheb ambedkar यांना जर का समजायचं असेल तर त्यांचे ग्रंथ वाचन करणं हे प्रायमरी गोष्ट आहे, महत्वाची गोष्ट आहे. आणि बाबासाहेबांना आपण केवळ संविधान या मुळेच ओळखतो अशा प्रकारे मला थोडंसं जाणवतं. 1923 नोव्हेंबर 1923 ला डॉक्टर babasaheb ambedkar यांनी प्रॉब्लेम ऑफ रुपी हा ग्रंथ लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्स या जगातल्या सर्व प्रसिद्ध विद्यापीठामध्ये मांडला होता आणि त्याच्या अनुषंगाने त्याला 100 वर्ष होत आहे आणि त्याच्या अनुषंगाने सुद्धा आपण प्रॉब्लेम ऑफ रुपी ही पुस्तक सुद्धा इथं विक्रीला ठेवलेली आहे. त्यांची पुस्तकं वाचणं, त्यांचा विचार हा सर्वसामान्यापर्यंत जावा हाच आपला महत्वाचा उद्देश या बार्टीच्या पुस्तक विक्रीच्या माध्यमातून आपण करत आहोत. इथली जी पुस्तकं आहेत ती 85% कन्सेशन दरानं सर्वांना उपलब्ध होत आहेत आणि संपूर्ण भारतभर, Maharashtra भर आपण ही पुस्तकं उपलब्ध करून देत आहोत. आणि तोच विचार बाबासाहेबांचा जो विचार आहे तो ज्यांना तळागाळातल्या लोकांच्या पर्यंत जावा म्हणून आपण हा उपक्रम राबवत आहोत आणि त्याचा फायदा सगळ्यांनी घ्यावा म्हणून आपण प्रयत्न.
सर, चैत्यभूमीमध्ये आपण हा उपक्रम राबवलाय आणि ज्या पद्धतीने आपण प्रतिसाद जो बघतोय वाचकांचा, भीम अनुयायांचा किंवा धम्म बांधवांचा जो प्रतिसाद बघतोय, तर त्यामध्ये आपल्या आकडेवारीमध्ये असा साधारणतः ह्या 2 दिवसामध्ये किती पुस्तकं या ठिकाणी खप झालेलं आहे, काय सांगाल अंदाज?
गेल्या वर्षी जी पुस्तकं आपण घेतली होती त्याच्या 7 पट जास्त पुस्तकं आपण यावेळी ठेवलेली आहेत. आणि जशी रांग आपण पाहतो आहोत ही रांग म्हणजे लांबच लांब अशी रांग आहे आणि गेल्या वर्षापेक्षा आतापर्यंतचा जो आहे 5 ते 6 पट विक्री जास्त झालेली आहे आणि संध्याकाळी आपल्याला संपूर्ण डाटा मिळेल. आणखीन मुलांना, आपल्या अनुयायांना पुस्तकं कमी पडू नयेत याची आपण काळजी घेत आहोत. 2 ट्रक आपले गर्दी असल्यामुळं आतमध्ये येऊ शकत नाही, बाहेर कुर्ल्याला थांबलेले आहेत. But we are ready with the books and for every time. म्हणजे आता आजचा कार्यक्रम आहे, 1 जानेवारीचा कार्यक्रम आहे. There is a world book fair in the Pune, Pune book festival आहे. बाबासाहेबांची पुस्तकं, त्यांचा विचार आपल्या सर्व सामान्य लोकांच्या पर्यंत पोहोचवावा म्हणून आपण पूर्ण प्रयत्न करत आहोत आणि आपण कुठल्याही परिस्थितीत पुस्तकं कमी पडू नयेत याची काळजी घेण्याचा प्रयत्न करत आहोत. आणि अगदी पुस्तक आपण फोटो जिंको जे असतं, गव्हर्नमेंट प्रिंटिंग प्रेस असते, त्यांच्याकडं संपूर्ण Maharashtra भर त्यांच्या 7 प्रिंटिंग प्रेस आहेत. त्या 7 प्रिंटिंग प्रेस मध्ये आपण स्पेशल ऑर्डर देऊन भारतीय संविधानाचं प्रिंटिंग करण्यासाठी ऑर्डर दिली आहे आणि they are printing it with the over time print करतायत. बाकीची पण जी पुस्तकं आहेत संपूर्ण Maharashtra भर फोटो जिंकूकडे जी प्रिंट केलेली आहेत ती पण आपण आणलेली आहेत. आणि कुठल्याही परिस्थितीत बाबासाहेबांच्या अनुयायांना पुस्तकं कमी पडू नयेत याची आपण काळजी घेत आहोत. आणि होपफुली आपण it is a team work for all of us and we will be doing it.
निश्चितपणे ते होईल. आणि पुस्तकच घराघरात जाणं, कमीत कमी पुस्तक घरात जाणं हे पण सुद्धा त्याचा एक विचार पोहोचवण्याचा भाग आहे असं वाटतं.
निश्चितच महामानव डॉक्टर babasaheb ambedkar हे जागतिक कीर्तीचे शिक्षण प्रेमी आणि वाचन प्रेमी म्हणून ओळखले जातात. त्याचं कारण हे असं आहे की लोक जे आहेत ते स्वतःला राहण्यासाठी बंगला बांधतात, परंतु जगातले एकमेव महापुरुष आहेत की त्यांनी राजगृह हे केवळ ग्रंथ ठेवण्यासाठी बांधलेलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शिक्षणाचं महत्व सांगताना वाचन करा, वाचनाने ज्ञानकक्षा प्रगल्भ होतात. आणि बार्टीने जो आज हा उपक्रम राबवलेला आहे आणि ज्या पद्धतीनं हे शिवाजी पार्कचं अर्ध मैदान हे भीम अनुयायांनी केवळ पुस्तक खरेदी करण्यासाठी ही शिस्तबद्ध पद्धतीने रांग लावलेली आहे आणि बार्टीने राबवलेला हा उपक्रम जो आहे याच माध्यमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आज त्यांच्या mahaparinirvan दिनी खरे अभिवादन ठरणार आहे. Dhammasheel Sawant, news reporter, Mumbai.